Hello friends, माझं नाव abhijeet आहे. आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो, ज्यामध्ये मी आज महावितरण छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादमध्ये ज्या अप्रेंटिसशिप पदाच्या जागा निघाल्या 27 जागा, त्या संदर्भात या ठिकाणी माहिती देणार आहे. आवेदन करण्याची पद्धती ही ऑनलाईन व ऑफलाईन पद्धती आहे. पदाचेनाव: ग्रॅज्युएट अप्रेंटिसशिप व डिप्लोमा अप्रेंटिसशिप असे आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती 10 ऑक्टोबर 2024 आहे. आवेदन प्रत पाठवण्याचा पत्ता जो आहे तो म.रा.वि.वि. कंपनी मर्यादितचे विश्रामगृह, परिमंडळ कार्यालय परिसर, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद हे आहे. आवेदन प्रत पाठवण्याची अंतिम तारीख ही 15 ऑक्टोबर 2024 आहे. या ठिकाणी दोन पदे आहेत, जे की ग्रॅज्युएट अप्रेंटिसशिप ज्याचे 14 पोस्ट आहेत, डिप्लोमा अप्रेंटिसशिपच्या या ठिकाणी 13 पोस्ट आहेत. वयोमर्यादा जर पाहायची झाली तर सर्वसाधारण उमेदवारांसाठी या ठिकाणी 30 वर्षे आहे व मागासवर्गीय उमेदवारांसाठी 35 वर्षे आहे. या ठिकाणी डिग्री आणि डिप्लोमा हे या ठिकाणी रिकग्नाइज्ड युनिव्हर्सिटीद्वारे कंप्लीट होणं अनिवार्य आहे. निवड पद्धती ही मेरिट लिस्टद्वारे होणार आहे, ज्यामध्ये की तुमचे डिप्लोमा, डिग्री व अतिरिक्त मार्क या ठिकाणी पाहिले जाणार आहेत व ते जे आहे ते कास्टच्या संदर्भात या ठिकाणी विचारपूर्वक केले जाणार आहे. तर ही या ठिकाणी या विषयाची संदर्भात संपूर्ण माहिती मी या ठिकाणी दिली आहे. अशाच प्रकारचे माझे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी, स्पर्धा परीक्षा विषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you for watching my video. Thanks friends.
Burning the bridge that keeps us. I'm here and I'm feeling fearless. Exaggerated, that's what you assume.